हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर आज कुठे चाललेलो आहे?
रेवांच्या गेली.
हम्म, आज आता आम्ही चाललेलो आहे रेवांच्या घरी. परवा आमच्याकडे झालेली आहे मस्त अशी पार्टी. पार्टी म्हणजे काय हो, आपापले डबे घेऊन यायचे आणि एकत्र बसून खायचं आणि मजा करायची मस्त. खूप दिवस झाला आता सुट्टी सुट्टी.
हे बघा, आम्हाला आम्हाला आता नेता ह्याच्या घरी चला, त्याच्या घरी चला, इथं माझी मान दुखत्या आणि ह्याच्या घरी चल अशी बोलते.
हा हो हा हा होय, जस काय तुला यायचंच नाही ना. ह्याला मग मी घरीच ठेवून जाणार आहे, ह्याला काही घेऊन जाणार नाही. हा झोपून जाईल. मी जाते आता माझ्या फ्रेंडकडे. मस्तपैकी आम्ही जेवण करून येतो, तो झोपून जाईल. आता खूप कंटाळा आला. उद्या आता ट्युशन चालू झाली कालपासून, आता सोळा तारखेपासून परत स्कूल पण चालू आहे. तर मग परत काय अशा पार्ट्या करायला भेटत नाही, सारखा टाइम नाही भेटत. इकडं जा तिकडं जा, एकमेकांच्या घरी, ह्यांचा अभ्यास, ॲक्टिव्हिटी, स्कूल, ट्युशन हेच चालू असतं.
बरोबर आहे.
त्यामुळे मग परत वेळ नाही भेटणार. मग जायचं नम्रताच्या घरी.
ओ ओ ऐका ना, ऐका ना,
ए तू थांब, शांत बस.
बरोबर आहे ना?
नम्रताच्या घरी जाणार आहे कारण नम्रताच्या घरी कलर पण केलेला आहे नम्रताने, आणि नम्रताने घेतलेली आहे वॉशिंग मशीन, ती पण आपण बघूया. आणि खूप दिवस झालं गेलो पण नाही आहे घरी, तर कलर वगैरे कसा केला आहे काय ते पण दिसेल. आणि नंब रेवान पण त्या दिवशी खूप बोलत होता, चला ना माझ्या घरी, चला ना माझ्या घरी. तर चला आता आपण जाऊ. टिफिन वगैरे घेतलेले आहे बघा इथं, असा बॅगेत मी टिफिन घेतलेला आहे.
ओ बरोबर,
आता नम्रताने <laughs> काय जेवण बनवलंय बघूया आपण, आणि आपण मस्त अशी पार्टी करूया.
ऐका ना, बरोबर आहे ना टीचर?
तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला मग बघा ऊन आहे म्हणून रुद्रला कॅप घालून मी खाली घेऊन आली, आणि जस्ट कॅप घेऊन खाली उतरलो तोपर्यंत पावसाने चालू केलेला आहे बघा पाऊस. मग परत रुद्राने घेतलेली सायकल, सायकल ठेवली आणि त्याला छत्री एक दिली, मी एक छत्री घेतली. असा मुंबईचा पाऊस आहे, ऊन होतं अक्षरशः, म्हणून कॅप दिली घालायला. तर बरं बरोबर खाली उतरल्यावर पाऊस चालू झाला. चला आता वर्षा थांबली आहे तिकडं. आता गेला पाऊस, आता परत ऊन पडलेलं आहे. प- छत्र्या तर बोल्या सुद्धा झाल्या नाहीत, असंच नुसतं थोडंसं. आता वर्षा जॉईन झालेली आहे. चला आता पोचलेलो आहे नम्रताच्या सोसायटीमध्ये. चला आता हळूहळू की काय वर्षा फोनवर बोलत बोलत येते, पोरी इकडं, रुद्र इकडं. चला आता वर पोचूया आपण.
तू आतमध्ये ठेवा चप्पल.
चला
बंद करणार रे, मी बंद करणार आहे.
फायनली पोचलेलो आहे मस्तपैकी बघा.
ए, गेला. काय गेलं?
आलं की पहिल्यांदा पोराने म्हणजे खेळणी शोधायला चालू केलं. आम्ही बॅगा ठेवतोय ना ठेवतोय तोपर्यंत आधी हे काढ ते काढ ते काढ सगळं चालू झालेलं होतं. आणि इकडं मग नम्रताने डाळ फोडणी घालत होती. डाळ भाताचं तिनं कुकर लावलेला आणि नेहमीचं काम आमच्या वर्षाचं आलं की पहिलं भांडी घासायचं.
वर्षाचं नेहमीचं काम. हा वर्ष नेहमीचं काम वर्षाचं ठरलेलं.
मग आलेली तोपर्यंत पडलेली ती भांडी घासत होती, थोडीशी राहिलेली होती ती.
आणि मग नंतर नम्रताने घेतलं भाकरी करायला.
हा का?
म्हणजे थोड्याशा चपात्या जर कमी पडल्याच बाय चान्स तर आपल्या दोन भाकरी तांदळाच्या असाव्यात म्हणून म्हटलं घालून घे, म्हणजे आपल्याला पुरतील म्हणून.
हा. हम्म.
नम्रतानं खरं तर घेतली होती भाकरी करायला, पण नम्रताला भाकरीची एवढी सवय नाही आहे. त्यांच्या घरी त्या एवढी भाकरी खात नाही, त्यामुळे तिला भाकरीची सवय नाही. त्यामुळे म्हटलं चल जाऊ दे, मीच थापा थापा थापून घेते म्हटलं दोन भाकरी. तिला लय टाईम लागत होता एकच भाकरी थापायला. म्हटलं चल जाऊ दे, मीच करते भाकरी आता.
लय मोठा गोळा द्या.
आणि अशा तऱ्हेने आम्ही फायनली जेवायला बसलो. मस्त असा मेनू होता जेवणाचा. सगळ्यांच्या डब्यातलं थोडं थोडं खायला खूप मजा येते. जेवणामध्ये चपाती पण होती, प्रतीकेनं आणलेली होती, भाकरी होती, बटाट्याची भाजी होती, कोबीची भाजी होती, वांग बटाटा मिक्स भाजी होती, चिवडा होता, चकली होती. खूप मस्त एन्जॉय करत जेवलेलो आहे. आणि सगळं जेवण वगैरे झालं.
हे बघा मम्मी काय करते.
मग त्या दोघी जेवतच होत्या, तोपर्यंत म्हटलं पडलेली भा माझं सगळ्यात अगोदर आवरलेलं होतं जेवण, त्यामुळं मग मी भांडी घासायला घेतलं. आणि हे बघा इकडं अजून ह्या दोघी जेवत होत्या. नम्रताचं झालेलं होतं फिनिश, ती जस्ट भांडी बिंडी गोळा करत होती. तोपर्यंत म्हटलं पडलेली आहे तेवढी भांडी घासून घ्यावी.
अरे वा तन्वी हाय करा.
आणि इकडे हे पोरांचा चाललेलाच होता दंगा.
हाय हाय. अरे काय मला अरे वा, जान्हवी हाय. हे बघा इथं सगळे पोरं खेळते ती आणि तनू बघा छुटुकली. हे बघा तनू.
जेवण वगैरे करून झालं तर किचन वगैरे सगळा साफ केला, भांडी बिंडी घासले आणि मस्तपैकी पोरं पण खेळायला लागली. आणि इकडे वर्षा बघा मस्तपैकी आमची ज्योती, आमच्या टीममधला एक मेंबर अजून गावाला होता असं वाटलं, पण त्याच दिवशी ती आलेली होती तर आम्हाला काय माहिती नाही. तिचा व्हिडिओ कॉल चालू होता. आणि झोपा बिपा काढल्या, मस्तपैकी आराम बिराम केला. आणि मग पाच वाजता नम्रताने सगळ्यांसाठी मस्त असा फक्कड आल्लं घालून चहा बनवला. आणि चहासोबत खाण्यासाठी मोठाच्या मोठा टिफिन पण घेतलेला होता. चला कोणाला काय पाहिजे ते काय पाहिजे ते आपलं सगळ्यांनी घेतलं. आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर रेवांचा रिझल्ट आणि पोरांचे सगळ्यांनी फोटो वगैरे, स्कूलचे जे ग्रुपचे फोटो आहेत, त्याचा रिझल्ट आहे किंवा त्याचे सर्टिफिकेट वगैरे मस्तपैकी आम्ही आपलं बघत बसलो.
जरा काढ बघू बाहेर जरा. जरासं व्हिडिओ
पोरांना पण बघायला त्यांचे फोटो बघायला मजा येते.
काय नाही शेअरिंग करत.
बघा त्यांच्या स्कूलचे सगळे हे ग्रुपचे फोटो आहेत, डान्सचे काही फोटो आहेत, त्यांना गेल्या वर्षी सर्टिफिकेट देताना त्याचा फोटो आहे. ते सगळं आम्ही मस्त एन्जॉय केलं आपलं.
नाही शपथ अगं इथं. तू बघ कसा करतोय का जान्हवी.
एकत्रित आलो की आम्ही असंच एकमेकींना आपलं काय काय सजेशन देत होतो. आता माझ्या हातामध्ये कंगवा दिसतोय आणि वर्षा तिकडे आरशाजवळ आहे, म्हणजे नक्कीच मी तिची हेअरस्टाईल घालत होती. अशी हेअरस्टाईल तुला कशी दिसते, तशी हेअरस्टाईल कशी दिसते, असं आमचं चाललेलं होतं. जरा चेंज करून बघ, असा आता तसा कंटाळा येतो, असा कंटाळा येतो, मी आपल्या तिला सांगत होते.
कशी आता हेअरस्टाईल बघू पाठीमागं पाठीमागं. हा, एक नंबर एक नंबर तुझी कंबर.
रेवण माझा बस झाला.
मम्मीला बाय अगो बाई. <laughs>
मम्मा.
Bye bye.
रेवा.
फायनली आता मस्त असं सगळी पार्टी वगैरे करून झालो, मस्त आपला एन्जॉय केला दिवसभर, फुल एन्जॉय केला, पोरांनी पण केला. आणि आता घरी पोचले आणि कम्फर्ट झोनमध्ये आले पहिल्यांदा, तर मस्त वाटते, फ्रेश झाले. आणि रुद्र आणि सोबत कोण आलेलं आहे, कोण आलेलं आहे, कोण आलेलं आहे? रेवान. रेवानला आम्ही घेऊन आलेलो आहे. तर मस्त खेळणार, एन्जॉय करणार ना, ओके. मग आणि परत कोण घ्यायला येणार तुला?
पप्पा.
हा, मग परत पप्पा घ्यायला येणार. मग आजचा पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ आमचा कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय करा,
बाय.
बाय.